भऊर परिसरात सोमवारी वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकऱ्यांसमोर गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. चालू वर्षी पावसाचे प्रमाण सुरुवातीला कमी असल्याने रब्बी पिकांच्या पेरणीला उशीर झाला होता. मात्र परतीच्या पावसामुळे थोड्या प्रमाणात पाण्याचा प्रश्न सुटला आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या होत्या. पण आता या अवकाळी पावसाने त्यांच्या आशांवर पाणी फिरले आहे. खरीप हंगामातील बाजरी पीक कापणीला आलेले होते. काही शेतकऱ्यांनी कापणी केली असली तरी अनेकांचे पिके अजून शेतातच उभे होते. अचानक आलेल्या पावसामुळे बाजरीची कणसे भिजल्याने उत्पादनाची गुणवत्ता कमी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मक्याचे पीक अजून पूर्णपणे तयार नसल्याने शेतात उभे आहे. वादळी वाऱ्यामुळे मक्याची झाडे भुईसपाट झाली असून कणसाला माती लागल्याने ते काळे पडून सडण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. यामुळे फक्त उत्पादनाचे नुकसानच होणार नाही, तर जनावरांच्या चाऱ्याचाही मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. दरम्यान उन्हाळी हंगामासाठी शेतकऱ्यांनी नुकतेच कांद्याचे बियाणे टाकले होते. काही शेतकऱ्यांच्या शेतात उगवण झाली होती, तर काही ठिकाणी बियाणे टाकण्याचे काम सुरू होते. मात्र जोरदार पावसामुळे ही पिके दाबली गेली असून उगवण व्यवस्थित होणार नाही अशी भीती आहे. परिणामी उन्हाळी कांद्याचे उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हंगामी नियोजनावर मोठा परिणाम झाला असून तातडीने नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना मदतीची गरज असल्याचे मत शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भऊर.